जळगावातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात प्रथम वर्षाच्या वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीचे सिनियर विद्यार्थ्यांनी कामाच्या ठिकाणी रॅगिंग केल्याची तक्रार थेट दिल्लीच्या अँटी रॅगिंग हेल्पलाईनवर केल्याने वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी मध्यरात्री एक वाजता ही घटना माध्यमांसमोर आली आहे. या तक्रारीची दखल घेत जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात अँटी रॅगिंग समितीला याबाबत तातडीने चौकशी करण्याच्या सूचना देण्यात आल्यानंतर पीडित मुलीची प्राथमिक चौकशी समितीकडून करण्यात आली असून आज ही चौकशी केली जाणार आहे. या चौकशीमध्ये जो अहवाल समोर येईल त्यानुसार कारवाई केली जाणार असल्याचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या वतीने माध्यमांना सांगण्यात आले आहे. कामाच्या ठिकाणी सिनियर विद्यार्थ्यांनी प्रथम वर्षाच्या मुलीला मानसिक त्रास देऊन छळ करत असल्याची ही तक्रार वैद्यकीय महाविद्यालयाच्या सूत्रांनी या प्रसंगी दिली आहे. अद्याप या विषयात चौकशी सुरू असल्याने कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. सांगणार, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात रॅगिंग झाल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे, काय नेमका प्रकार आहे?
सहा एम डीचे विद्यार्थी ह्यांनी नॅशनल रॅगिंग कमिशन येथे कंप्लेंट टाकली होती की त्यांचे वरिष्ठ त्यांची रॅगिंग करतात. हे एम डीच्या विद्यार्थ्यांनी कंप्लेंट टाकल्या, आम्हाला कंप्लेंट रिसीव्ह झाल्या झाल्या आम्ही अँटी रॅगिंग समितीची बैठक बोलवली. या अँटी रॅगिंग समितीमध्ये पंधरा लोकांची समिती आहे. त्याच्यामध्ये अकरा अध्यापक आहेत आणि बाकीचे चार मेंबर हे बाहेरचे आहेत. यामध्ये एक पोलीस इन्स्पेक्टर असतात, एक तहसीलदार आहेत, एक डी आय ओ आहेत आणि एक प्राध्यापक आहेत. त्यांची चौकशी सुरू आहे आणि चौकशीचा निष्कर्ष आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत लागून जाईल.
सर, जवळपास किती विद्यार्थी यामध्ये होते आणि
हे सहा एम डीचे विद्यार्थ्यांवर रॅगिंग झाले असा त्यांचा म्हणणं आहे. त्यामध्ये हे ह्यांचं ॲडमिशनसुद्धा मागच्या ऑक्टोबरमध्ये झालेलं आहे व त्यांचे सिनियर विद्यार्थी तीन विद्यार्थिनी आहेत, त्यांच्यावर त्यांनी आरोप केलेला आहे.
सर, त्यांनी आपल्याकडे तक्रार न करता थेट वर तक्रार केली आहे, काय सांगाल?
आता हे सगळे विद्यार्थी आहेत, त्यांना जवळजवळ वर्ष झालेलं आहे कॅम्पसमध्ये, तर त्यांना तेवढा आमचा म्हणजे विश्वास असायला काही हरकत नव्हतं. पण काय कारण यातलं माहीत नाही की त्यांनी नॅशनल सॉरी म्हणजे ती हेल्पलाईन जी आहे अँटी रॅगिंग कमिटीची, त्यामध्ये त्यांनी कंप्लेंट केलेली आहे.
सर, आज चौकशी पार पडते, काय सांगाल?
चौकशी सुरू आहे, निष्पक्ष सुरू आहे. जवळजवळ शंभर ते दीडशे लोकांचं आम्ही स्टेटमेंट घेत आहोत, कारण की हे विद्यार्थी जे आहेत, हे सिनियर विद्यार्थी आणि ज्युनियर विद्यार्थी हे एकत्र राहत नाहीत. त्यामुळे जे काही प्रकार झालेला आहे तो समजा वर्किंग प्लेसमध्ये झालेला आहे. त्यामुळे वर्किंग प्लेसमध्ये असलेले सिस्टर्स, त्यामध्ये तिथे असलेले ब्रदर्स, क्लास फोर कर्मचारी, दुसऱ्या डिपार्टमेंटचे रेसिडेंट, दुसऱ्या डिपार्टमेंटचे अध्यापक, ह्यांची सगळ्यांची जवळजवळ शंभर ते दीडशे लोकांची रिटर्नमध्ये आम्ही म्हणजे त्यांची चौकशी करून त्यांच्याकडे लेखी म्हणणं पण घेत आहोत.